मम्मीला म्हणलं, मम्मी वाघ आपल्या गाई दुसऱ्याच्या वावरात गेले तर पप्पा काय करेल तर मग ते आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं.
कसं भेटते ते?
असं म्हणजे लय लाड करतो माझ्या भाऊन, माझा लाड होता जास्त. कर्ज होतं, पंधरा पंधरा मिनिटाला फोन असायचा सारखं. वाईट वाटतंय. म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली वाटतंय.
कर्जबाजारीपणा आणि पीक नुकसानीमुळे कारी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी शरद गंभीर यांनी आत्महत्या केल्याची अत्यंत दुःखद घटना घडली आहे. ऊस आणि पेरू शेतीला पाणी साचून झालेल्या नुकसानीमुळे ते आधीच चिंतेत होते. त्यातच कर्जदारांकडून सतत येणाऱ्या फोनमुळे ते प्रचंड तणावाखाली असल्याचे त्यांच्या मुलीने सांगितले. जसे माझे पप्पा गेले तसे कोणाचे जाऊ नये अशी कळकळीची मागणी तिने सरकारकडे केली.
गाय बांधल्याच नाही तर त्यांनी गाय तशाच सोडून गेला. ती तिथं पिवळं वावर आहे ना, तिथं गाय खायला.
हम्म.
मग मी बघितलं, मम्मीला म्हणलं, मम्मी वाघ आपल्या गाय दुसऱ्याच्या वावरात गेले तर पप्पा काय करेल तर मग ते आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं. मग मम्मी मम्मीला बघितलं आणि मी गाय तिकडं बघायला गेले. मग मम्मीला बघितलं, मम्मी म्हणजे चिरकायचंच कळना, असा गळफास घेतलेला, चिरकायचंच कळना. मग मम्मीनं भाऊजी म्हणून हाक मारली. मग अंकलच्या आधी मी तिकडून आले पळत, काय झालं की म्हणून. मग अंकल आलं, मग मम्मीला एकट्याला उचलनाच गेलं, म्हणजे असं वर मुंडकं करायला उचलना गेलं. मग अंकलनी ते उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती दोघं कापलं
तू होते तिथे तेव्हा?
होते. पण असं वाटतच नव्हतं, वाटतच नव्हतं असं गेल्यावर भेटते तर कसं पण येऊन भेटते.
बर. कसं कसं भेटते ते?
असं म्हणजे लय लाड करतो माझ्या भाऊन, माझा लाड होता जास्त.
पप्पा काय म्हणायचं तुला?
काय नको, नुसतं पॉलिश करून दाखव म्हणायचं मला.
जर पप्पा तुझे गेले तर काय काय फिश कमी गेले पप्पा तुझे?
कर्ज होतं, पंधरा पंधरा मिनिटाला फोन असायचा सारखं. अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवलेला त्यांनी किती फोन येत. असं म्हणजे डबलच नव्हता, सकाळी उठलं उठलं फोनच. एकदा फोन फोनला डबल घेतलं. असं रडायचं पण म्हणजे असं आम्ही रानात आलो की सुट्टी दिवशी ती तर रडायचं गळा धरून धरून.
तुझ्या
मम्मीच्या मी माझ्या बी रडायचं. मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचा फोन येतोय, काय होतंय, तर सांगत नव्हतं, गप बसायचं. असं म्हणजे सहन करायची ही लेवल होती त्याची. पण त्यांनी सहन केलं केलं, असं केलं.
आता काय वाटतं पप्पा गेले हो तुला?
वाईट वाटतंय. म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली वाटतंय.
आता पप्पा स्वप्न पूर्ण करणार का तू?
हो.
हम्म? सरकारकडून काय मागणी आहे तुझी?
जसं माझे पप्पा गेले तसं कोणाची जाऊ हेच आहे.
नुकसान शेतात झालं तुमच्या?
हो, सगळं ऊसात पण पाणी आहे, पेरूत नाही, मध्ये सगळीकडे पाणीच पाणी. पेरूला पाणी लागून आळ्या लागून.